वार्तालाप परिषदेसाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व पत्रकार बंधूंनो, विशेष करून या तालुक्याचे माजी उपसभापती मारुती शेठ मेंगाळ यांचे प्रथमतः महायुतीचा घटक म्हणून, भारतीय जनता पार्टीचा प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून मी पहिल्यांदा त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आजच्या ह्या पत्रकाराला पत्रकार परिषदेसाठी विशेष उपस्थित असलेले कैलासराव वाकचौरे, सुषमाताई मोरे साहेब, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष संजय वाकचौरे, महेश देशमुख, खरं तर सर्व मान्यवर उपस्थित आहे. खरं तर मारुती शेठ असतील, आमचे आनंदा गिरे असतील, आमचे सुरेशराव असतील, सर्व खरं तर त्यांच्याबरोबर काम करणारं सगळं टीम वर्क. मला खरं तर विशेष आज विशेष राजकीय दिवस असा आजचा म्हणावा लागेल आणि मला सुद्धा खूप मनोमन या गोष्टीचा आनंद झाला आहे. खरं तर निवडणूक लागली, अर्ज भरले आणि मी खूप दिवसापासून लोखंडे साहेबांच्या मागं लागलो. मला माहिती होतं भारतीय जनता पार्टीत पिचड साहेब आहेत, वैभवराव आहेत, महायुतीचा घटक म्हणून या तालुक्याचे आमदार अजितदादांबरोबर आहेत, गायकर साहेब आहेत, कैलासराव आहेत, बाजीराव शेठ शिवसेनेचं काम करतात शिंदे साहेबांच्या. आम्ही आहोत, आम्ही पार्टीचेच लोक आहे आणि आमचं तर ध्येय फक्त मोदी ह्या देशाचे पंतप्रधान व्हावेत, आम्ही तर आहेच. परंतु या तालुक्यात एक राजकीय उणीव अशी होती आणि ती आज निश्चित या ठिकाणी खरं तर मारुती शेटनी भरून काढली असं वाटतं. आणि मी खासदारांच्या खूप मागं लागायचो, काही करून मारुती मेंगाळना कन्व्हिन्स करा, आपल्याबरोबर ते आले पाहिजे, त्यांना एक चांगला जनाधार आहे. आणि आपल्या तालुक्यात जे काय चार सहा कद्दावर नेते आहेत त्यात मारुती मेंगाळांचं नाव खरं तर गणलं जातं. मी अनेक दिवसापासून पाहतो मारुती मेंगाळांचा प्रवास, ठाकर समाजाच्या सुखदुःखात त्यांचा सहभाग, कुठं ठाकर समाजावर अन्याय झाला तर त्याला न्याय द्यायची भूमिका, आणि या सगळ्या गोष्टीत कोणाचं दवाखान्याचं काम असू दे, म्हणून या सगळ्या गोष्टी ट्वेंटी फोर आवर मारुती मेंगाळ खरं तर कार्यकर्ता म्हणून उपस्थित असतात. आणि एक पूर्ण वेळ कार्यकर्ता या समाजाला मिळाला म्हणून समाजाला एक चेहरा मिळाला. खरं तर कार्यकर्ता होणं सोपं नाही. मी मारुती शेठला बऱ्याच वेळा गमतीनं मित्र म्हणून म्हणायचो, मारुती शेठ कसं परवडतं इतकं डिझेल, इतका प्रवास, रोज चार दहा गाडीत कार्यकर्ते घेऊन फिरायचं. आम्हाला एखादा कार्यकर्ता अकोल्याला आणायचा, नगरला न्यायचा तरी आमच्या जीवावर येतं, आणि तुम्ही रोज पाच दहा जण हे रोज फिरतात, रोज प्रवास, रात्री बारा बारा वाजे हळदीचे कार्यक्रम, वरातीचे कार्यक्रम, आणि हे सगळं करत असताना हे सगळं माणूस का करतो? खरं तर राजकारण इतकं सोपं राहिलं नाही. राजकीय लोकांकडे आता चांगल्या नजरेनं पाहिलं जात नाही. पूर्वी राजकारणात एक दर्जा असायचा, लोक मानायचे, परंतु आता काही लोकांमुळं थोडं राजकारण सुद्धा असं बदमाशगिरीचं झालंय. आणि म्हणून मारुती शेटनी समाजासाठी चोवीस तास वाहून घेऊन या ठाकर समाजाच्या उन्नतीसाठी हा ठाकर समाज इतर समाजाच्या बरोबरीत यावा, त्याचं सामाजिक, शैक्षणिक, राजकीय त्याचं पुनर्वसन व्हावं, त्याची उन्नती व्हावी, याच्यासाठी अहोरात्र खरं तर मारुती शेठ झटताय. आणि राजकारणातला पुढं पुढला प्रवास पाहावा तर अंधार आहे, अजून प्लॅटफॉर्म नाही, पक्ष नाही, कोणत्या पक्षाची उमेदवारी नाही आणि इतकं आतबायचं. आता मला जिल्हा परिषद सदस्य, मी एकदा दोन हजार बाराला जिल्हा परिषदेला उभा राहिलो आणि मी पडलो काही मताने. नंतर मी थोडा अनालिसिस केला, अरे आपण का आपला पराभव झाला, तर मला जाणवलं का आपण ठाकरवाड्यांना पोहोचलोच नाही. माझ्या देवठाण गटात तीस ठाकरवाड्या आहे. मग मी मारुती शेठला हाताशी धरलं, मारुती शेठला विनंती केली का आपल्याला मला मदत करावं लागेल आणि मग सगळ्या सवंगड्यांना भेटलो. आणि मी या ठिकाणी अभिमानानं सांगतो का मी जिल्हा परिषद सदस्य फक्त ठाकर समाजामुळे झालो. गावोगाव प्रत्येक गावात जनरली बहुजन समाजाच्या गावात दोन गट असतात, एक पार्टी इकडं तर दुसरी पार्टी आपोआप दुसरीकडे असती आणि त्या मतांचं होतं गोळाबेरीज. परंतु दोन हजार बाराला मला वा, वाड्याच माहीत नाही, मला ते पलटवाडीला मी गेलो नाही आणि म्हणून दोन हजार सतराला मला तुकाराम मेंगाळांची ओळख झाली, आमच्या देवटांची खेमाभाऊची ओळख झाली, आमच्या किसनरावची ओळख झाली, सुरेशरावची ओळख झाली, इकडं रामा बसलाय, आमचा राजूभाऊ बसलाय, शंकरराव बसलाय, ही सगळी मंडळी माझ्या नंतर ओळखीची झाली आणि त्याच्यामुळं मला खरं तर या ठिकाणी यश मिळालं. आणि मला माहिती आहे, मी विधानसभेचं सुद्धा पोखरकर साहेब मी अंदाज घेतला, विधानसभेला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते वैभवराव पिचड आणि मला चांगलं आठवतं आणि मला आजही जाणीव होती, त्यावेळेस जरी मारुती मेंगाळ एकटे आमच्या बरोबर असते ना तरी वैभव पिचडांचा विजय झाला असता. आणि म्हणून आम्हाला विधानसभेला भाजप म्हणून, कमळ म्हणून खरं तर खूप कमी मतं किंबहुना मतं त्यावेळेस झाले नाही. आणि मी त्यावेळी म्हणायचो, कैलासरावला म्हणायचो, अरे आपल्याला मारुती मेंगाळ आपल्या बरोबर असतील तर आपल्याला आणखी फायदा होईल. परंतु त्यांचा तो शपथविधी सगळं झालं आणि लोक आमच्यापासून दुरावले गेले. आणि जे मला मला जिल्हा परिषदेला मतं दिले त्या लोकांनी विधानसभेला आम्हाला मतं दिले नाही. आणि म्हणून म्हटलं आपल्याला काही करून एक दखलपात्र समाज, दखलपात्र मतदार या तालुक्यातला ठाकर समाज आहे आणि म्हणून हा समाज ज्याच्या बाजूने जातो त्याचा विजय या तालुक्यात निश्चित होतो. मग ती निवडणूक तुमची जिल्हा परिषदची असू दे, पंचायत समिती असू दे, कारखान्याची असू दे, विधानसभेची असू दे किंवा लोकसभेची असू दे. आणि म्हणून तुम्ही या चांगल्या यज्ञकुंडात सहभाग घेतला. या देशात पुन्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत. या दहा वर्षाच्या कालखंडात खूप चांगली कामं झाली, देशाचं एक नाव जगात झालं, भारताचा एक दबदबा वाढला, भारताचं एक जगात चांगलं असं नाव नरेंद्र मोदींनी केलं आणि एक चांगला नेता या देशाला खरं तर लाभलाय का ज्यांनी भारताची ओळख एक वेगळी केली. दहा वर्षापूर्वी बघा मुंबईला बॉम्बस्फोट व्हायचे, कुठे गोळीबार व्हायचा, कुठेही दंगली व्हायच्या, भ्रष्टाचाराच्या रोज महिन्याच्या महिन्याला बातम्या यायच्या, हजारो कोटीचे भ्रष्टाचार उघडकीस व्हायचे.
दहा वर्षात या नरेंद्र मोदींचा भ्रष्टाचाराचा एक आरोप नाही आणि दहा वर्षात आणि त्याच्या आधी तेरा वर्ष मुख्यमंत्री गुजरातचे होते, या तेवीस वर्षात नरेंद्रभाई मोदींनी एकही सुट्टी घेतली नाही आणि चोवीस तास देश देशसेवेसाठी एक दिवस सुट्टी घेतली नाही. या देशाला पहिला असा पंतप्रधान मिळाला का तो सीमेवर दिवाळी साजरी केल्या, नऊ दिवाळ्या साजऱ्या झाल्या त्यांच्या कारकिर्दीत, ते सीमेवर गेले. जे लोक आपल्या या देशाच्या रक्षणासाठी सण सोडून तिथं आपल्या रक्षणासाठी ऊन वारा पाऊस थंडीत तिथं वावरतात, त्यांच्यात जाऊन त्यांनी दिवाळी साजरी केली. आणि खूप दूरदृष्टीचा बघा, तुम्ही जागतिक लेवलला बघा, आर्थिक लेवलला बघा, भारताचं नाव खूप वेगळ्या स्टेजवर नेऊन ठेवलंय. बाकीच्या आपल्या बरोबरचे देश ते आर्थिक डबघायला गेले. त्या पाकिस्तानमध्ये उपासमारी चालू आहे, अमेरिकेसारखा देश इतका बलाढ्य, त्याचं आर्थिक त्यांचं सगळं कोलमडलंय. आज भारताचं या जगात पाचवा नंबर लागतोय. आणि म्हणून एका चांगल्या कामात, या देश घडवण्याच्या कामात तुम्ही म्हणून मारुती मेंगाळ म्हणून तुमच्या टीमनी म्हणून जो काही पाठिंबा देत आहेत आणि तुमच्यामुळेच खरं तर लोखंडे साहेब खासदार होतील याची आम्हाला निश्चित खात्री झाली, कारण तुमचं मतदान सुद्धा कमी नाही आणि म्हणून या मताचा आम्हाला नक्की उपयोग होईल. हे सगळं करत असताना एकल्या चांगल्या कामात तुम्ही सहभाग नोंदवलाय. राजकारण राज होत राहील, निवडणुका येत जातील, कुणी इकडे जातं कुणी तिकडे जातं, परंतु आजची मोमेंट अशी होती का दहा वर्ष जो काही कारभार मोदींनी केलाय, बघा गोरगरिबांना रेशन फुकट द्यायचं काम केलंय. पूर्वी असं होत नव्हतं, आज रेशन फुकट मिळतंय. कोरोनाचा एवढा मोठा हाहाकार माजला होता, आपल्या सगळ्यांना लसी फुकट मिळाल्या. कोरोनाचा सगळा एवढा जगात हाहाकार झाला ना, भारताने तो कोरोना खूप चांगल्या पद्धतीने हाताळला. ज्याच्या घरात कोरोनानं मृत्यू झाले त्या लोकांना विचारा कोरोनाची काय भानगड आहे. आणि म्हणून जगाला वाचवण्याचं काम मोदींनी केलं. भारतात तर लस दिलीच दिली, जगाला लस दिली. आणि म्हणून अशा चांगल्या एका महान नेत्याच्या पाठिंब्यासाठी आणि म्हणून या मोदींसाठी जो संसदेच्या सभागृहात हा हात वर करणार आहे अशा माणसाला तुम्ही पाठिंबा दिला याबद्दल तुमचे खरं तर धन्यवाद मानले पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मी मारुती शेठ मेंगाळांना फार काही राजकारणाचा आता सांगायची गरज नाही, परंतु कैलासराव इथं आहे, आम्ही सगळे आहोत आणि तुम्ही तर आमचे मित्र आहे, पण तुम्ही जे काही आम्हाला लोकसभेला उपकार करणार आहे त्या उपकाराची परतफेड निश्चित आम्ही करू. तुमच्यासाठी कधी आम्ही खरं तर निम्म्या रात्री उभे राहू. आणि तुमचं जे काही समाजकार्य आहे हे खरं तर भावणार आहे. आणि म्हणून कार्यकर्ता एक समर्पण भावनेने जेव्हा काम करतो ना, खरं तर काही आशा नसतात, ब ह्या निवडणुका त्या निवडणुका, राजकारणात कुठेतरी फायदे, कुठेतरी वाळूचे धंदे, कुठेतरी ठेकेदारी, असं न करायसाठी तुम्ही खरं आले. आणि म्हणून हा समाजाचा हा घेतलेला वसा आज सुद्धा समाज तुम्हाला डोक्यावर का घेतो, तुम्ही त्यांच्यासाठी खरं तर हिंडता फिरता वेळ देता. आणि म्हणून आज एकमुखी समाज खरं तर तुमच्या पाठीमागं आहे. असं कोणत्याही नेत्याला खरं तर मिळत नाही. एखाद्या माणसाला खूप पद आहे, खूप त्याच्या सुबत्ता आहे, मग त्याच्या मागे लोक जातील.
खरं तर मारुती संघ शेठ दोन दहा वीस जण आले तर त्यांना चहा पाजायची खरं तर भ्रांत आहे. आणि म्हणून इतकी आर्थिक परिस्थिती नाजूक असताना सुद्धा समाज कार्य करणं सोपं नसतं, कार्यकर्ता पण सुद्धा सोपं नसतं. तुम्हाला वाटत असं अरे मारुती शेठ चारचाकी गाडी, चांगले कपडे, पण त्याच्या मागं काय यातना आहे, काय वेदना आहे, त्याच्या मागचा काय त्रास आहे हे आम्हाला आम्हाला जास्त खरं तर कळतंय. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी आज मारुती शेठच्या हाकेला वहू देतात, त्यांच्या त्यांनी घेतलेली दिशा तुम्ही खरं तर ती साप योग्य दिशा आहे अशी समजता. आणि म्हणून जाता जाता मारुती शेठनी दोन उल्लेख केला, त्याचा मी खरं तर खुलासा करून मी माझं स्वागतपर भाषण संपवणार आहे. या देशात भाजप हा आदिवासींच्या विरोधात नाहीच, आणि ही कुठंतरी कुणीतरी आवय उठवली. आमचे जे विरोधक आहे ना, तुम्हाला सांगू का, मोदी कोणाला नकोय? मोदी पाकिस्तानला नकोय, मोदी चायनाला नकोय, मोदी या देशातल्या भ्रष्टाचारी लोकांना नकोय, मोदी या आतंकवाद्यांना नकोय, मोदी वेडवाकडं काम करणाऱ्यांना मोदी नकोय. आणि म्हणून मोदींबद्दल अपप्रचार करतात. बाह्य शक्ती त्याला मदत करते. मोदींसाठी, मोदींच्या विरोधासाठी बाह्य शक्ती खूप मोठी अशी प्रबळ या ठिकाणी खरं तर मदत करते. आणि इतका चांगला माणूस आपल्याला या देशाला मिळाला आणि मधून मुद्दाम काहीतरी अफवा उडवायचा. आता आदिवासींच्या विरोधात भाजप असता तर या देशात सगळ्यात जास्त आदिवासी खासदार भारतीय जनता पार्टीचे, या देशात सगळ्यात जास्त आमदार भारतीय जनता पार्टीचे. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या संघरचनेपासून, विश्व हिंदू परिषदेपासून भारतीय जनता पार्टीपर्यंत आदिवासींसाठी जी जी काही कामं केली जातात ती पायाभूत कामं केली जातात. तुम्ही बघा, नरेंद्र मोदी जर आदिवासींच्या विरोधात असते तर द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती झाले असत्या का? या देशात पहिल्यांदा असं घडलं का एक आदिवासी महिला या राष्ट्राचं सर्वोच्च पद मिळालं. दोन हजार चौदाला निवडून आले, त्यांनी दलित राष्ट्रपती केलं. या देशातलं सर्वोच्च पद आहे राष्ट्रपती पद. दोन हजार चौदाला दलित केले रामनाथ कोविंद आणि आता दोन हजार एकोणावीसला द्रौपदी मुर्मू केल्या. म्हणजे आदिवासीचा द्वेष असता तर असं केलं नसतं. राहिला प्रश्न आदिवासींचा, तुमचं आदिवासींचा आपण काय म्हणतो आरक्षणाचा मुद्दा. धनगर समाजांचे इतके मोर्चे या महाराष्ट्रात निघाले, परंतु देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे, अजितदादांनी ठणकावून सांगितलं या आदिवासीच्या आरक्षणाला धक्का सुद्धा लागणार नाही. आणि म्हणून जे धनगर समाजांची मागणी आहे त्यांना आदिवासींच्या जे काही योजनांचे फायदे होतात तो डायरेक्ट लाभ त्यांना शिक्षणात देता येईल, नोकरीत देता येईल, पण डायरेक्ट आदिवासींचं आदिवासी आरक्षण काढून धनगरांना देता येणार नाही हे मात्र ठाम सांगणारे देवेंद्र फडणवीस आहे. आणि म्हणून आरक्षणाच्या विरोधात नाही. राहिला प्रश्न संविधानाचा, संविधानावर खूप बोललं जातं. अहो, ज्या दिवशी देवेंद्र आपले नरेंद्र मोदी पहिल्यांदा पंतप्रधान झाले, पहिल्यांदा पंतप्रधानांची शपथ घेतली, त्या दिवशीचं भाषण काढा. त्यांनी संसदेत जाताना त्या पायऱ्यांच्या पाया पडले.
त्यांची अशी भावना झाली, ही संसद या देश सेवा करण्याचं हे पवित्र मंदिर आहे आणि मला देश सेवा करताना या पवित्र मंदिराचं दर्शन त्यांनी त्या पायरीचं घेतलं. आणि पहिलं भाषण त्यांचं असं आहे का मी रामायण ग्रंथाला जेवढं मानतो, गीता ग्रंथाला जेवढं मानतो, त्याच्यापेक्षा जास्त मी या संविधान ग्रंथाला मानतो. आणि या देशातलं संविधान जोपर्यंत चंद्र तारे सूर्य आहे तोपर्यंत या संविधानाला काही फरक काही त्याला धोका लागणार नाही, कोणती घटना बदलवली जाणार नाही. त्याउलट काँग्रेस पक्षाने या घटना बदलवल्या, काँग्रेसने अनेक वेळा घटना बदलवल्या. भाजपच्या या दहा वर्षाच्या काळात एक घटनेला कुठं हात लागला नाही. आणि म्हणून संविधानाच्या विरोधात कधीच नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात तर खरी काँग्रेस होती. बाबासाहेब आंबेडकरांना कधी खासदार त्यांनी होऊन दिलं नाही. तीन वेळा लोकसभेला बाबासाहेब आंबेडकरांचा काँग्रेसने पराभव केला, परंतु आज भाजपचं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं सरकार त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं एक पंचतीर्थ विकसित केलं. या इंदू मिलची जागा तीन हजार कोटीची जागा घेऊन जगात नाही असं इतकं मोठं स्मारक बाबासाहेब आंबेडकरांचं त्या इंदू मिलच्या जागेवर होणार आहे. तुमच्या दीक्षाभूमीचं ते विकसित केलं. बाबासाहेब आंबेडकरांचं जन्मस्थान आहे महू, तिथं मोठं तीर्थक्षेत्र केलं. बाबासाहेब आंबेडकर ज्या इंग्लंडच्या घरात शिकले, ज्या संविधान लिहिण्यासाठी अभ्यास ज्या इंग्लंडच्या घरात घेतला, ते इंग्लंडचं घर भारत सरकारने विकत घेऊन त्या ठिकाणी सुद्धा बाबासाहेबांचं खरं तर स्मारक केलं. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीची विचारसरणी दलितांच्या विरोधात नाही, आदिवासींच्या विरोधात नाही, हे ठाम आहे. परंतु विरोधकांना काहीतरी मुद्दे लागतात, लोकांमध्ये व्हिस्परिंग करून द्यायचं, हा समाज त्यांच्या विरोधात कसं जाईल असं करायचं, अशा काही रचना या देशात चालू आहे. पण त्याला आपण कुणी बळू पडू पडू नये. मी पुन्हा एकदा मारुती शेठचं विशेष करून खासदार लोखंडे साहेबांच्या वतीनं महायुतीचा एक घटक म्हणून मारुती शेठ मेंगाळ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून त्यांनी खूप मोठ मोठं मन दाखवून आज आमच्या युतीच्या उमेदवाराला जो काही पाठिंबा दिला आणि त्या पाठिंब्याने मला माहिती आहे शंभर टक्के या ठिकाणी मताधिक्य फक्त ठाकर समाजाच्या पाठिंब्यामुळे या तालुक्यात मिळणार आहे, याची जाणीव आम्ही ठेवू, खासदारालाही ठेवायला लावू, आमच्या पक्षालाही ठेवायला लावू. आम्ही देवेंद्र फडणवीसांना सुद्धा अभिमानानं सांगू का रे अकोले तालुक्याचा एक ठाकर समाजाचा नेता आणि त्यांनी मेळावा घेऊन या ठिकाणी आपल्याला पाठिंबा देऊ केला, पाठिंबा दिला आणि म्हणून आपल्या या उमेदवाराचा विजय सुकर झाला, हे निश्चित आम्ही सांगू. आणि म्हणून आम्ही खूप पाच सहा दिवसापासून खरं तर आदबत होतो, मारुती शेटनी लवकर निर्णय घ्यावा आणि तो आज त्यांनी निर्णय घेतला. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मारुती शेठ मेंगाळ आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून आभार मानून या युतीच्या घटक या उद्यापासून प्रचारात सक्रिय सहभाग घ्यावा. पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.